लिव्ह अॅन्ड रिलेशनशिप हे आपल्याकडे म्हटलं जातं, आपण ऐकलं जातं, पण हा कायदा भारतामध्ये अस्तित्वात नाही आहे. त्याचे सेक्शन्स नाही आहे, त्याला पनिशमेंट नाही आहे, असा लॉ नसल्यामुळे त्याची कन्सेप्ट नाही, डेफिनेशन्स नाही आहे. आता आपलीकडे बघितलं मोठ्या मोठ्या शहरामध्ये किंवा ग्रामीण भागात देखील हे लिव्ह अॅन्ड रिलेशनशिप पारंपरिक चालत आलेलं आहे. पूर्वीच्या काळात देखील पुरुष आणि स्त्रीचे आपले विवाहबाह्य संबंध असायचा, दोघं बरोबर राहायचे. अलीकडे तर घरची बायको वेगळी, गल्लीतली बागली बायको वेगळी, काही पुढाऱ्यांच्या बाबतीमध्ये तर गावाकडची बायको वेगळी आणि दिल्लीची वेगळी, मुंबईची वेगळी, असा प्रकार असतो. मेन जी बायको ती घरी असते, ती घरकाम करत असते, पण मग दुसरी असते पत्नी, ती लिव्ह अँड रिलेशनशिपमध्ये असते. मग ह्या कन्सेप्टसुद्धा लॉमध्ये नाही आहे, तसं आपल्याकडे कायदा नाही आहे लिव्ह अँड रिलेशनशिप, तरी असे प्रकार सर्रास सुरू आहेत. लिव्ह अँड रिलेशनशिप म्हणजे असं आहे का विवाहाच्या व्यतिरिक्त जर आपल्या एखाद्या व्यक्तीशी संबंध आला, आपण दोघंही अविवाहित असलो तरी चालेल किंवा विवाहित असलो तरी चालेल, पण दोघांचे जर रिलेशन्स आले तर दोघं अनेक वर्ष बरोबर राहू शकतात आणि मग काही दर्जा देऊ शकतात. माझ्याकडे एक तक्रार आलेली आहे, एकच कंप्लेंट आत्ता आली आहे. नाशिकमधली एक मुलगी आहे आणि पुण्यामधला एक मुलगा आहे. दोघांचं डायव्हर्स झालेला नव्हता, दोघांनाही पती पत्नी वेगळे आहेत, पण ते लिव्ह अँड रिलेशनशिपमध्ये आले. ते 3 वर्ष लिव्ह रिलेशनमध्ये राहिले, नागपूरला जाऊन राहिले, तिथे त्यांनी सर्व्हिस केली. त्यांना 3 वर्षामध्ये एक मुलगा देखील झालेला आहे. पण नंतर दोघांमध्ये डिस्प्यूट झाला. पण मग त्या बाईला काय राहिला दर्जा मिळाला का नाही हे सगळं पाहणं गरजेचं आहे. लिव्ह अँड रिलेशनशिपमध्ये जी बाई आपल्याबरोबर राहते किंवा जो पुरुष आपल्याबरोबर राहतो त्यांना पती पत्नी जर अनेक वर्ष बरोबर राहत असेल तर पती पत्नी म्हणून मिळणारे सगळे अधिकार मिळतात, याचा विचार व्हायला पाहिजे. तिच्या प्रॉपर्टीवर पण ती राईट्स राखू शकते. एक आपल्याकडे सोपं उदाहरण तर आपल्या ऐकण्यामधलं असेल, मुंडे साहेब आहे आपले बीडचे, त्यांचं हेच प्रकरण झालं. मुंडे साहेबांच्या त्या मॅटर्समध्ये त्यांची पत्नी जी आहे घरची ती वेगळी आहे आणि करुणा मुंडे ही धनंजय मुंडेची मुंबईतली रिलेशनशिपमधले, तिलाही 2 मुलं आहे. करुणा मुंडे विवाह जरी झाला नसला तरी करुणा मुंडेने प्लेंट फाईल केला, डोमेस्टिक व्हायलन्स केला आणि तिला कोर्टाने पैसे दिले कारण त्यांच्याबरोबर राहिलेली. हे लिव्ह रिलेशनशिपमधलंच हा भाग आहे. म्हणजे लिव्ह रिलेशनशिपमधल्या महिलेला देखील अधिकार मिळू शकतात त्या पुरुषांकडून आणि पुरुषालाही मिळू शकतात, पण त्यांना डायव्हर्स घेण्याची गरज नाही, कारण ज्याचे मॅरेजच झालं नाही त्यांचं डायव्हर्सच नाही. तेव्हा लक्षात घ्या, कुणी लिव्ह रिलेशनशिपमध्ये राहत असेल, ते अनेक वर्ष राहत असेल, त्यांना मुलबाळ झाला असेल, त्या मुलालाही मेंटेनन्स मिळू शकतो, त्याचाही राईट मिळू शकतो जो पहिल्या पत्नीच्या मुलाला मिळू शकतो. कुणाला जर समजा डायव्हर्स झालेला नाही आणि त्याला नवीन लग्न करायचं आहे तर तो अशा प्रकारे एखाद्या महिलेबरोबर लिव्ह अँड रिलेशनशिपमध्ये करू शकतो. असं लेखी कॉन्ट्रॅक्ट करायची गरज नाही, तशी पद्धत नाही, तसं लॉमध्ये प्रोव्हिजनच नाही आहे. पण असे जर दोघं बरोबर राहिले तर दोघं आयुष्यभर सुखाने राहू शकतात आणि त्यांना होणाऱ्या त्याची जी पत्नी आहे लिव्ह अँड रिलेशनशिपमधली किंवा तो पती आहे, दोघांना सगळे राईट्स मिळतात जे हिंदू कायद्यामध्ये दिलेले आहे. त्यांच्या मुलाबाळांना पण ते राईट्स मिळतात. जे कोणाला दुसरं लग्न करायचं असेल, त्याचा पहिला डायव्हर्स झाला नसेल, त्यांनी कन्सेप्ट यूज करायला काही हरकत नाही आणि सर्रास लोक करतायत.